जय महाराष्ट्र. मी रोहन कुमार नानुभाऊ माळी, शहादा शिवसेना शहर प्रमुख म्हणून जबाबदारी आहे. शहादा शहरातील व तालुक्यातील शोषित, पीडित, दीन दलित, शेतकरी, मजूर हा सगळ्या वर्गांना विनंती आहे की आपल्या काही अडचणी असतील त्या अडचणी शिवसेना कार्यालयाच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आपण शहरात एक नवीन शिवसेनेचं कार्यालय सुरू केलं आहे. चोवीस तास सुरू असणार आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्या सर्व समस्यांना सर्व समस्यांना आपण नि- अं, निराकरण करण्याचा पूर्ण कार्यालयाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जी शिकवण आहे शिवसेनेला दिली, शिवसैनिकाला दिली, ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या तत्वाला आधारित आपण समाजसेवेचा वसा या शिवसेनेच्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण घेत करणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे, कुठलीही समस्या असेल, काही असेल, दवाखान्याच्या अडचणी असतील, प्रशासकीय यंत्रणेच्या अडचणी असतील, पोलीस स्टेशनच्या अडचणी असतील, जेही काही आपल्या समस्या असतील त्या आप- आमच्यापर्यंत पोहोचवाव्या. आम्ही त्याचं पूर्णपणे निराकरण करू एवढा या अ, कार्यालयाच्या ब- माध्यमातून आपल्याला शब्द देतो. आपल्या समस्यांना, आपल्या सम- आपल्या सुखदुःखात आम्ही सर्व सहभा अ, पूर्ण वेळ राहू आणि हा शब्द कटिबद्ध म्हणून आम्ही देतो.